गेले दहा दिवसांपासून गोरगरीब महिला ज्या कंत्राटी पद्धतीने गिरिस्थान नगर परिषदमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करत होत्या, त्यांना त्या ठिकाणी असणारे संबंधित ठेकेदाराने वयाची अट सांगून त्यांना कामावरून कमी केले होते. त्या संदर्भात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे तसेच राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश वायदंडे यांनी लेखी स्वरूपाचे निवेदन दिले होते. त्यात म्हटले होते की अशा गोरगरीब महिला की ज्या कामावर जातील त्यावेळेसच त्यांची चूल पेटेल अशी परिस्थिती असणाऱ्या महिला संबंधित ठेकेदारांनी त्यांना घरी बसवले होते. त्यासाठी पक्षाच्या वतीने गिरिस्थान नगर परिषदेला निवेदन दिले होते की येत्या सात दिवसात पुन्हा एकदा त्यांना कामावर रुजू करा, अन्यथा पक्षाच्या वतीने कार्यालयाबाहेर हलगीनाथ आंदोलन करू असा इशारा देण्यात आला होता. पण याबाबत तातडीने मुख्याधिकारी यांनी संबंधित ठेकेदाराला बोलवून घेऊन त्यांच्या दालनात मीटिंग लावून सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या महिलांना तातडीने सर्व त्रुटी अटी बघून संबंधित ठेकेदारांनी आदेश केले व त्या महिलांना उद्यापासून कामावर रुजू करा असे सांगितले. त्यासाठी सर्वप्रथम पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी योगेश पाटील यांचे आभार मानण्यात आले. त्याचबरोबर पाठपुरावा करणाऱ्या शहराध्यक्ष सायरा बाजू शेख, नूरजहान खारकंडे, मोहन कारंडे, मेहबूब भाई शेख, मेहबूब नालबंद, अख्तर महापुळे या सर्वांनी उत्तम कामगिरी बजावली. तसेच सर्व कर्मचारी वर्गाने मुख्याधिकारी यांचा सत्कार करून आभार मानले.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण सात आठ दिवस आधी महाबळेश्वर नगरपालिकेला पत्र दिलं होतं की जे कंत्राटी बेसवर काम करणाऱ्या आमच्या गोरगरीब महिला आहेत ते पंचवीस ते तीस वर्षापासून काम करत होत्या आणि ते काम करत असताना की त्यांना जास्त वय सांगितल्यामुळं त्यांना कामावरनं दहा का पंधरा दिवस झालं कमी केलं होतं. आणि या संदर्भात आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे सर व आमचे राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाबळेश्वर गिरीस्थानला पत्र दिलं होतं. पण त्या पत्राला आज यश आलेलं आहे की डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही साहेबांना जे पत्र दिलं होतं त्या पत्राचं निवारण करून आम्हाला साहेबांनी चांगलं रोख उत्तर दिलेलं आहे. आणि ज्या महिला आमच्या पाच सात भगिनी होत्या, आमचे मान पुरुष होते, या दहा का बारा महिलांना कामावरनं काढलं होतं, त्या कामावर त्यांना परत घेण्यात आलं. त्याबद्दल मी आमचे मुख्य अधिकारी आमचे योगेश पाटील साहेब यांचं अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो की साहेबांनी या गोरगरीब जनतेची, आमच्या सफाई कर्मचारी महिलांची जाण राखली आणि असंच साहेब तुमचं काम चांगलं रीत्याने पार पडलं, त्याबद्दल मी साहेबांचं अभिनंदन करतो व आमच्या पक्षाचं देखील अभिनंदन करतो व आमच्या मध्ये एक बैठक झाली, त्या बैठकीला अफजलभाई सुतार पण उपस्थित होते. अफजलभाई सुप सुतारांचं पण योगदान होतं आणि आमचे मित्र उत्तम भालेराव साहेब वंचित बहुजन आघाडीचे आहेत, यांचं पण योगदान होतं. तर मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि या महिलांना परत कामावर घेतल्याबद्दल नगरपालिकेचा.